श्री कुलस्वामिनी नमः. नमन माझे श्री गणेशा विघ्नेश्वरा श्री जगदीशा देवी शारदा स्फूर्ती देऊनी देवी महात्मा वदविते. लक्ष्मी देवीची ही कथा द्वापार युगाची सरिता अखंड वाचता ऐकता सकल मनोरथ पूर्तील. सद्गुरु स्मरोणी भावे संत सजना आठवावे व्रत लक्ष्मीच्या एकावे भक्तिभावे भक्ताने. सौराष्ट्र देशीचा राजा भद्रश्वा धर्मकाजा देवव्रती महाज्ञानी समुद्रस्वामी सत्तेचा. राणी सुरतचंद्रिका सुलक्षणी परी अभाविका अष्टापतिसे पतिसेविका ऐश्वर्य धुंद जाहली. श्रीदेवी विचार करी मनी राजे जावे राजद्वार भुवनी सुखी सुरतचंद्रिके भेटुनी ओळख द्यावी पुनर् पूर्वजन्माची. महालक्ष्मीने वेश पालटला वृद्धेचा अवतार दिसू लागला. जीर्ण वस्त्रे परिधानुनी चाले हाती आधार काठीचा. राजा नांदे वैभवात ऐसे देखिले स्वप्नात पहाया आली अवचित राणी भेटेल म्हणूनी. राजा सुविचारी मनाचा प्रजा आठवी गुण त्याचा संत सजनी सुवाचा ब्राह्मणही संतोषती. वृद्धा आली राणीगृही साद घाली आर्त घर खरी दासी लगबगा आली. बाहेरी पाहिले रूप निराळे दासी पुसे तिज प्रती. नाव सांग त्वरिसी काम काय तेही कथी. येथे येणे कायसे कमला आहे माझे नाव द्वारकेत राहते सदैव. राणीस भेटावे म्हणून आले चालत तेथुनी. पूर्वजन्मी राणीस व्रत सांगितले होते खास त्या व्रताची स्मृती देण्यास आज येथे पातले. दासी वृद्धेसी सांगते राणी रमली मैत्रिणीते गप्पा गोष्टीत मन रमते भेट कैशी होणार. तिला सांगता येईल राग राग सहवासाचा होईल भंग सोडून कैशी येणार सांग जाय परतुनी म्हातारे. म्हातारी मनी कोपली राणी ऐश्वर्यात मुरली. गर्व झाला तिचे मानसी धुंदी चढली संपदेची. व्रत विसरली पूर्वजन्मीचे मीच दिले होते साचे दारिद्र्य जाता ऐश्वर्याचे. राजवैभवी नांदते. पूर्वी होती वैश्यपत्नी भांडे पतीसवे प्रतिदिनी वैतागली मार खाऊनी काय करावे सुचेना. राणी वनी आश आश्रय केला जीव नकोसा झाला. दैत्य सोडिना तिला कर्मभोग तो सुटेना. लक्ष्मीदेवी दयावती सांगतसे तिजप्रती प्राप्त व्हाया सुखसंपत्ती लक्ष्मीव्रत आचारी. उगवता मार्गशीर्ष मास प्रथम गुरुवार शुभ दिवस व्रतारंभ करावा खास उत्तम मुहूर्त मानुनी. श्री लक्ष्मी देवीचा आदेश तिने आचरता भावेश लक्ष्मीदेवी प्रसन्न होत दैन्य.